गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक आठ सुटला आणि आठ मध्ये सुद्धा फक्त तीनच गाड्या पळतायत. तिघात लढत चालू आहे. इकडं आड्याला भाकरवाडीकर आहेत, तेजा पड्याला चितळीकर आहेत आणि तिकडे पडेल्या साईडला एकदम गुरसाळकर आहेत. अतिशय सुंदर आणि अक्कूचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक आठचा निकाल, आठचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी काळभैरवात बसन आराध्या गणेश अनपट वाई बलमा ग्रुप भाकरवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अक्कूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, आता डावीला पळाला. आराध्या गणेश अनपटवाई बलमा ग्रुप भाकरवाडी.